मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मग त्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असतील, विधवा महिला पेन्शन योजनेच्या महिला असतील, श्रावण बाळ आणि ज्येष्ठ नागरिक व इतर दिव्यांग पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांकरिता अतिशय महत्वाचा व्हिडिओ मी तुमच्याकरिता आज घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, येत्या काही दिवसांमध्ये म्हणण्याऐवजी एक ते दोन दिवसामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. निवडणुकीच्या ऐनवेळी संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना भ्रमित करण्यात सरकारला आले यश म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, यश आलेलं आहे. एकीकडे कारवाई करण्यात आलेली होती की आचारसंहिता लागू असताना तुम्ही हा पैसा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कसं काय जमा करू शकता, म्हणजेच लाडकी बहीण योजनेकरिता आमिष दाखवण्याचं काम तुमच्याकडून होत आहे किंवा हे लोक करत आहेत, अशी गोष्ट युट्यूबवर म्हणा, सोशल मीडियावर म्हणा, इकडे तिकडे पसरलेली होती आणि ते तुम्हाला माहित सुद्धा आहे. तर बघा मित्रांनो, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस या चौदा दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेच्या खात्यामध्ये एकूण टप्प्याटप्प्याने तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. तारीख डिक्लेअर न करता, शासन निर्णय न काढता संजय गांधी निराधार योजनेची चौकशी केली असता तर या लोकांकडून कारणे काय मिळत आहेत ते बघा. त्यांची कारणे अशी आहेत की सर, ऑफिशियली डेट अनाऊन्स झालेली नाही, शासन निर्णय आलेला नाही. तर मला सांगा, संजय गांधी निराधार योजनेची तारीख डिक्लेअर नाही, शासन निर्णय नाही, मान्य आहे. मग लाडकी बहीण योजनेची तारीख डिक्लेअर न करता त्यांच्या खात्यामध्ये पैसे कसे येतात, याला जबाबदार कोण आहे? दिव्यांगांना अजून तुम्ही किती दिवस असं भ्रममध्ये ठेवणार आहात? तारीख अनाऊन्स नाही, काही नाही तरी तुम्ही यांना पैसा देता. मग असं जर आपण यांना उलट विचारलं तर हे लोक बोलतात की निधी उपलब्ध नाही. मग निवडणुकीच्या वेळेस राज्य सरकार लाडकी बहीण योजनेकरिता निधी उपलब्ध करून त्यांच्या खात्यावर जमा करते. मग संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकरिता सरकार असं का करत नाही? तर अजून यांच्याकडून एक कारण मिळतं की सर, लाभार्थ्यांची संख्या आम्हाला माहित नाही. सरकारला लाभार्थ्यांची संख्या माहित नाही. बघा, जेमतेम लाभार्थ्यांची संख्या तीस लाख आहे. कोणत्या लाभार्थ्यांची? संजय गांधी निराधार योजनेमध्ये लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची. तर लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेणाऱ्या महिलांची एकूण संख्या दोन कोटी सेहेचाळीस लाख आहे. किती?
दोन कोटी सेहेचाळीस लाख महिलांना जर शासन निधी उपलब्ध करून पैसा देऊ शकते तर तीस लाख लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे का जमा करू शकत नाही? मग याकरिता तुम्ही वेळोवेळी शासन निर्णय काढणार, तारीखा देणार. मागच्या महिन्यामध्ये पण तारीख दिली, दिलेली होती, ती तारीख काढून घेतली आणि जानेवारीमध्ये पैसा आला. मग अजून यांचं एक कारण असं मिळालं की महिलांचे नोव्हेंबरचे पैसे राहिलेले होते, महिलांचे नोव्हेंबरचे पैसे तुम्ही जानेवारीत दिले. मग ज्या दिव्यांग लाभार्थ्यांना नोव्हेंबर, डिसेंबर आणि काही लाभार्थ्यांना जानेवारीमध्ये सुद्धा पैसे आलेले नाहीत, मग असं विचारल्यानंतर हे लोक बोलतात आचारसंहिता लागू आहे. अरे दिव्यांगाच्याच बाबतीत आचारसंहिता लागू कशी होऊ शकते? इतर योजनेकरिता आचारसंहिता लागू होत नाही का? जर दिव्यांगांना लागू होत असेल तर मग यांना सुद्धा लागू करायला पाहिजे ना. मग एकीकडे सरकार दिव्यांगांकडे दुर्लक्ष करत आहे असं म्हणण्याऐवजी दिव्यांगांना भ्रमित करण्याचं काम यांच्याकडून वारंवार केलं जात आहे आणि केलं सुद्धा. आचारसंहिता सरकारला लागू होते, दिव्यांग लाभार्थ्यांना सुद्धा लागू होते, तर या योजनेला लागू का होत नाही? या योजनेचे पैसे तुम्ही आचारसंहिता लागू असताना सुद्धा वाटप करू शकता, ते पण दोन कोटी सेहेचाळीस लाख महिलांना. तर तीस लाख लाभार्थ्यांना तुम्ही का नाही देऊ शकत संजय गांधी निराधार योजनेचे? दिले जातात ते पण पूर्ण नाही, कोणाला अडीच हजार, कोणाला पंधराशे, तर कोणाला पाचशे. तर महिलांच्या बाबतीत असं का होत नाही? यांना फिक्स रक्कम पंधराशेच का दिली जाते? यांना का दोनशे तीनशे रुपये महिन्याला होत नाही? दिव्यांगांकडेच असं कर, करणं, दिव्यांगांकडे दुर्लक्ष करणं म्हणण्याऐवजी दिव्यांगांवर होणारा हा अत्याचार आता सरकारने कुठेतरी थांबवला पाहिजे. माझा दिव्यांग बेडवर पडलेला आहे, त्याच्या हाताला काम नाही, रोजगार नाही, तर तुम्ही त्यांचा असा छळ करता आणि रोज मजुरी करून पोट भरणाऱ्यांना तुम्ही वरून पैसा देता. हे एक वोट खरीदण्याचंच काम हो नाही का? याचा अर्थ असा होत नाही का की पंधराशे रुपये द्या आणि वोट घ्या? सरकारला तीस लाख दिव्यांगांचं वोट नाही मिळालं तरी चालेल, पण दोन कोटी सेहेचाळीस लाख मत यांची सत्ता परिवर्तन करू शकते, बरोबर ना? तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कळवा अथवा कळवू नका, कारण ते तुम्हाला कळवता येत नाही आणि चॅनलला सुद्धा तुम्हाला सबस्क्राईब करता येतच नाही. हा तुमचा प्रश्न राहिलेला आहे. सबस्क्राईब करा अथवा करू नका. जे माझं काम होतं ते मी केलेलं आहे. जर योग्य वाटत असेल तर योग्य तो निर्णय तुम्ही घ्या आणि मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.